नमस्कार, मी विश्वनाथ उत्तम पालवे, लिपिक, सह्याद्री माध्यमिक विद्यालय, देवदेव मार्ली, तालुका जावली, जिल्हा सातारा. आज 25/9/2025 रोजी या जिल्हा परिषद सातारा त्या गेटवर मला न्याय मिळण्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. माझ्या प्रमुख मागण्या आहेत, माझ्या पगारातून 1000 रुपये कटिंग होत होतं आणि त्याचबरोबर माझं शालातमधून अचानक नाव काढलं. मला कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता किंवा मान्य शिक्षणाधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता माझ्या शालांमधनं नाव काढण्यात आलं. एक निमशासकीय कर्मचारी आहे मी. आज आपण एखादं KYC करायचं म्हटलं तरी आधार कार्ड मागितलं जातं, लायसन मागितलं जातं, पण आज डायरेक्ट शालातमधून माझं नाव काढले आणि मला कुठल्या प्रकारची माहिती दिली नाही. बरं, मी 20/6/24ला अर्ज करून कळवलं मान्य शिक्षणाधिकारी तत्कालीन मान्य सौ प्रभावती कोळेकर मॅडम यांना सांगितलं पत्र पाठवून की माझ्या शालातमधून नाव कट केलं आहे आणि माझ्या पगारातून 1000 कटिंग केलं जात होतं दरमहा, त्याच्यावर आपण कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. त्यानंतर कोणत्याही प्रकारची चौकशी झाली नाही, कारवाई झाली नाही. म्हणून मी दिनांक 2/5/25 रोजी मान्य शिक्षण अधिकारी सध्याचे जिल्हा परिषद साताराचे मान्य श्री धनंजय चोपडे यांना माहिती अधिकारात अर्ज केला की मला माझं असं असं शालांमधनं नाव काढलेलं आहे, 1000 कटिंग होत आहे, त्याबद्दल माहिती द्यावी. तर त्यांनी मला कुठल्याही प्रकारची माहिती न देता पत्र माननीय वेतन अधीक्षक श्री शिखरे साहेब यांना काढले. शिखरे साहेबांनी मला माहिती देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी पत्र माननीय मुख्याध्यापक सह्याद्री माध्यमिक विद्यालय देवदेव मार्ली यांना काढलं. मी शिखरे साहेबांकडून, मान्य शिक्षणाधिकाऱ्यांकडून माहिती न मिळाल्यामुळं मी अपील केलं. ना मला माहिती अधिकारात माहिती मिळाली, ना अपिलात माहिती मिळाली, ना मला शिक्षणाधिकाऱ्यांनी माहिती दिली, ना वेतन अधीक्षकांनी माहिती दिली, ना मुख्याध्यापकांनी माहिती दिली. जनमाहिती अधिकाऱ्याने माहितीचा देण्याच्या नावाखाली फक्त खुलासा द्यायचं एक लेटर दिलेलं आहे. माहिती अधिकारात माहिती अद्याप मला 2/5/25ला मी माहिती अधिकारात माहिती मागवली. आज जवळजवळ 25/9/25 तारीख आहे. म्हणजे हा केवढा मोठा अन्याय आहे. इथं लोकशाही नावाचा प्रकार चाललेला नाही, इथं हुकुमशाही, दंडेलशाही चालली आहे. मी करेल सो कायदा चाललेला आहे. लोकांना त्रास द्यायच्या भूमिका इथं चाललेल्या आहेत.
न्याय कुणाकडे मागायचा? जिल्हा परिषदला न्याय मागितला शिक्षणाधिकाऱ्यांना, ते म्हणतात आम्हाला अधिकार नाही. मग 1000 रुपये डायरेक्ट तुमच्या पगारातनं शालातमधनं कटिंग होत असतील. शाळा चालवतं कोण? एक DDO 1 म्हणून मुख्याध्यापक चालवतात, दुसरं DDO 2 म्हणून जिल्हा परिषद चालवते. मग हे जर दुकान चालवायचं नसेल तुम्हाला, तुमच्याकडे चाललंय काय? तुम्ही म्हणताय आम्हाला अधिकार नाही, तर मग तुम्ही चालवता कशाला शाळा? सगळेच अधिकार संस्थेला आहेत, तर मग तुम्ही हे चालवलंय कशासाठी? तसं मला जसं तुम्ही तोंडी सांगता ना तसं लेखी द्या ना की शाळा चालवण्याचा अधिकार आम्हाला नाही. तुम्ही फक्त सांगताय की कारवाई करायचा अधिकार, चौकशी करायचा अधिकार संस्थेला आहे. मग तुम्ही त्यांना अधिकार पत्र कशाला काढताय? मला पत्र कशाला देताय? तुम्ही कारवाई करा ना. तुम्हाला कारवाई करायचं म्हटलं की तुम्हाला अधिकार नाही म्हणताय. माझं नाव कट करताना तुम्हाला मात्र अधिकार लगेच आहे. तुम्ही कोणतीही चौकशी न करता, कोणतीही सुनावणी न घेता, संस्थेनं नुसतं काय ठराव दिला असला तर दिला असेल किंवा तोंडी सांगितलं असेल, तेवढ्यावर तुम्ही कारवाई केली. मग एक लोकशाहीचा नागरिक म्हणून माझे कर्तव्य म्हणून मला न्याय मागण्यासाठी मी आज जिल्हा परिषद समोर उभा राहिलेला आहे, बसलेला आहे. मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथं बसणार आहे. मला असं सांगितलं जात आहे की तो अधिकार आम्हाला नाही, तुमच्या संस्थेला अधिकार आहे. संस्था सुद्धा भारतीय राज्यघटनेत येते ना, त्याला भारतीय राज्यघटनेनं काहीतरी मर्यादा दिल्या असतील ना, की काय त्यांना पगार उकळायचा अधिकार दिलाय, पैसे उकळायचा अधिकार दिलाय का धर्मादाय आयुक्तांनी त्यांना? ह्यात मुख्याध्यापकच सचिव आहे ह्या संस्थेत, मग ह्याचा अर्थ ही संस्थाच पैसे उकळती ना. मला हे म्हणायचे, मुख्याध्यापकच सचिव आहे, सचिवच संस्था आहे, संस्थाच पैसे.
मुख्याध्यापकावरच तुमचा आरोप आहे.
हा हो, तोच मेन करता करविता यामध्ये मुख्याध्यापकच आहे ना, आणि त्याच्या अंडर पूर्ण संस्था आहे.
मुख्याध्यापकावरच तुमचा आरोप आहे.
एका वेळी तो दोन पदाचा लाभ घेत असल्यामुळं बरं त्यात असं हा मान्य श्री सुनील पांडुरंग धनावडे असा विषय आहे.
नाव काय त्यांचं?
आणि जिल्हा परिषद म्हणते तुम्ही त्यांच्याकडेच न्याय मागायचा, संस्थेकडे न्याय तीच देणार आहेत तुम्हाला. मला सांगा, तुम्ही चोराकडेच मला न्याय मागायला पाठवताय. चोरानं कुठं न्याय दिलेली व्यवस्था आजपर्यंत बघितली का?
पुढची भूमिका काय राहणार?
मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, ते म्हणतात तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही, मी कुणाकडे जाणार? आज हे मिनी मंत्रालय आहे, जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय. मी आज इथंच बसून राहणार, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं हे उपोषण चालू राहील.
नमस्कार, मी सुनील पांडुरंग धनावडे, मुख्याध्यापक, सह्याद्री माध्यमिक विद्यालय, दिवदेव मार्ली, तालुका जावली, जिल्हा सातारा. आपणा सर्वांना आमच्या विद्यालयातील कनिष्ठ लिपिक श्री विश्वनाथ उत्तम पालवे हे जिल्हा परिषदेच्या गेटवर उपोषणास बसलेले आहेत. या निमित्तानं मला आपणास माझ्यावरती केलेल्या आरोपाबद्दल मला माझं मत व्यक्त करायचं आहे. तर माझ्यावरती त्यांनी दोन आरोप केलेले आहेत. पहिला आरोप आहे तो शालार्थमधून माझं नाव काढण्यात आलेलं आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. वस्तुस्थिती अशी आहे की शालार्थमधून त्यांचं नाव काढलेलं नाही हा मूळ मुद्दा आहे. ते 11 एप्रिल 2025 पासून शाळेमध्ये विनापरवानगी गैरहजर असल्यामुळे, शाळेमध्ये येत नसल्यामुळे त्यांचा पगार काढला गेलेला नाही. कारण विनापरवानगी गैरहजर असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा रजेचा अर्ज दिला नाही. रजा अर्ज नसल्यामुळं किंवा कुठलीही कल्पना न दिल्यामुळं त्यांचा पगार काढला नाही. शालार्थमधनं नाव काढलं हा अतिशय चुकीचा आरोप माझ्यावरती केलेला आहे आणि दादा खोटं ते बोलत आहेत. दुसरा आरोप केलेला आहे तो म्हणजे शालार्थमधून 1000 रुपये कपात केलेत म्हणून ते म्हणतायत. तर याचीसुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की शाळा विकास निधी म्हणून सर्वच आम्ही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक सर्वांनी मिळून शाळेमध्ये असणाऱ्या शाळेच्या ज्या उणीवा आहेत, भौतिक सुविधा आहेत, ह्या पूर्ण करण्यासाठी आम्ही स्वइच्छेनं स्वेच्छा निधी शाळेसाठी आम्ही काय केलं, शाळा विकास निधी म्हणून तो जमा करतोय. यामध्ये कोणाची सक्ती नव्हती, फक्त शाळेला मिळणारं अनुदान असेल किंवा शाळेच्या असणाऱ्या गरजा असतील ह्या विचारात घेऊन आम्ही सर्वांनी सहमतीनं हा स्वेच्छा निधी, शाळा विकास निधी आम्ही जमा केलेला आहे. तो निधी शाळेच्या भौतिक सुविधांसाठीच खर्च केलेला आहे. जो उरलेला निधी आहे तो शाळेच्या खात्यामध्येच आहे. मात्र ते म्हणतात की चोरी केली, तर हे चोरी हा प्रकार अतिशय चुकीच्या अशा पद्धतीनं माझ्यावरती आरोप करतायत. वस्तुस्थिती आहे की जो निधी सर्वांनी जमा करून जमा केलेला आहे तो शाळेच्या कामासाठीच वापरलेला आहे. दुसऱ्या कुठेही, दुसऱ्या कुठल्याही खात्यामध्ये किंवा दुसऱ्या वैयक्तिक माझ्या खात्यामध्ये असा व्यर्थ घेतलेला नाही. ह्या असा प्रकार होतो की चोराच्या उलट्या बोंबा हा प्रकार आहे. हे म्हणजे चुकीचं माझ्यावरती आरोप केले गेलेले आहेत. दुसरं, माहिती अधिकारामध्ये त्यांनी माहिती दिली नाही म्हणून सांगतायत. माहिती अधिकारामध्ये मागितलेली माहिती जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती दिली, ती जर त्यांना मान्य नसेल तर त्यांनी अपिली अधिकारी म्हणजे मी मुख्याध्यापक आहे शाळेचा, अपिली अधिकाऱ्यांच्याकडे त्यांनी माहिती मागणं गरजेचं होतं. मग तसे हे न करता किंवा अपिली अधिकाऱ्याच्या वरती लोकायुक्त आहेत त्यांच्याकडे माहिती मागणं गरजेचं होतं, पण माहिती दिली नाही, माहिती दिली नाही असा चुकीचा आरोप करताय. माहिती त्यांना दिली, त्यांना जर ती मान्य नसेल तर त्यांनी अपील करून माझ्याकडे माहिती मागायला पाहिजे होती. मी त्यांना माहिती सविस्तर दिली असती, काय पाहिजे, त्यांचे काय आरोप आहेत त्या पद्धतीनं किंवा त्यांना जी काय माहिती पाहिजे ती दिली असती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेचा प्रशासन प्रमुख मुख्याध्यापक म्हणून कुठल्याही प्रकारची माझ्याकडं तोंडी, लेखी किंवा पोस्टाद्वारे कुठल्याही प्रकारची तक्रार न करता वरिष्ठांच्याकडं चुकीच्या पद्धतीने तक्रार करतायत, शाळेची संस्थेची बदनामी करतायत, माझी बदनामी करतायत. तर ह्या गोष्टी सगळ्या अतिशय चुकीच्या आहेत आणि आपल्या स्वतःच्या कामकाज जे आहे ते कामकाजात केलेली हयगय लपवण्यासाठी, कामामध्ये केलेली कसूर लपवण्यासाठी धादांत अशा प्रकारचे माझ्यावरती खोटे आरोप करतायत. तर हे सर्व आरोप चुकीचे, बिनबुडाचे आहेत, एवढंच मी आपणास सांगू शकतो. नमस्कार. श्री विश्वनाथ उत्तम पालवे कनिष्ठ लिपिक असा आरोप करतायत की माझा पगार काढला नाही, तर त्यांच्या मस्टरला कुठल्याही प्रकारचा रजेचा अर्ज नाही, सह्या नाहीत आणि सह्या नसल्यामुळं किंवा रजेचा अर्ज नसल्यामुळं त्यांचा पगार काढता येत नाही. वस्तुस्थिती बघितली तर त्यांच्या नावाच्या पुढं तुम्हाला काय दिसेल, त्यांचा रजा रजा म्हणजे गैरहजर दिसेल. त्यानंतर शालार्थमधनं नाव काढले म्हणतात, इथं जर बघितलं तर त्यांचं नाव इथं शालार्थमध्ये आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. चुकीचे आरोप करतायत. शालार्थमध्ये तुम्ही आत्तासुद्धा ओपन केलं तर तुम्हाला हे शालार्थमधलं नाव त्यांचं दिसेल, फक्त ते गैरहजर असल्यामुळं पगार काढला नाही.
आपल्या शाळेतले क्लार्क विश्वनाथ पालवे हे आपल्या शाळेच्या विरोधात झेडपीच्या बाहेर आंदोलनासाठी बसलेत. बसल्यानंतर काल तुमची शिक्षण अधिकारी यांच्याबरोबर काहीतरी बैठकीत चर्चा झाली. नक्की काय चर्चा झाली ते सांगा.
बैठक दोन वेळा त्या संदर्भात घेतली गेली. 18 ऑगस्ट 2025ला शिक्षणाधिकारी साहेबांनी बैठक घेतली. काल 25 सप्टेंबरला बैठक घेतली आणि दोन्ही बैठकीमध्ये शिक्षणाधिकारी साहेबांनी सांगितले की तुम्ही हजर राहा शाळेवरती, तुमचं कामकाज करा, तुमच्या काय रजा असतील त्या रजेच्या नोंदी करून तुमचा पगार काढला जाईल. पण शिक्षणाधिकारी महोदयांचं सांगितलेल्या सूचनेचं पालन केलं नाही आणि आंदोलनासाठी ते उपोषणासाठी बसलेले आहेत. हे बाब चुकीची आहे. त्या बैठकीमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय सदाशिवभाऊ सपकाळ, त्यानंतर शिक्षण अधिकारी, संस्थेचे त्यांच्या शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष मान्य श्री अनिल माने सर हे सुद्धा होते आणि त्यांनी सर्वांनी त्यांना सांगितलं की तुम्ही शाळेवरती हजर राहा आणि तुमच्या रजेचं काय असतील रजा त्या मांडल्या जातील आणि तुमचा पगार काढला जाईल. पण त्यांचं कुणाचंही त्यांनी ऐकलं नाही. त्यांचं मत असं आहे की मी ज्या रजा उपभोगलेल्या आहेत किंवा मी गैरहजर आहे त्या माझ्या सह्या घेतल्या पाहिजे आणि माझा पगार काढला पाहिजे. तर त्याला कुणी संमती दिली नाही. ते चुकीचं बाब, चुकीची बाब कुणी त्याचं समर्थन केलं नाही. आणि साहेबांनी त्यांना, पोलीस स्टेशनचे पण अधिकारी होते, त्यांनीसुद्धा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या काय रजेचा हे असेल ते रजा रितसर तुमच्या भरल्या जातील आणि पगार काढला जाईल, तुम्हाला हजर व्हायला काय होतं. तर ते कुणाचंही मानत नाहीत, मनमानी पद्धतीनं ते वागतायत. अधिकाऱ्यांचं ऐकत नाही, संस्थेचं ऐकत नाहीत, कुणाचं ऐकत नाही, संघटनेचं ऐकत नाहीत आणि स्वतः मनमानी पद्धतीनं वागतायत आणि आंदोलनाला बसलेले आहेत. मला एक महत्त्वाची बाब सांगायची आहे. लिपिकाची कर्तव्य काय आहेत? लिपिकानं आपली जी कर्तव्य आहेत ती पूर्ण केली पाहिजेत. सेवकांच्या विषयीचं एक साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर सेवकांची सेवा पुस्तकं आहेत आणि सेवकांच्या सेवा पुस्तकाच्या रजा नोंदी करणं वारंवार सांगून आज जर इथं बघितलं तर इथं आमच्या काही शिपाई आहेत कदम संघदीप शिवाजी यांच्या सेवा पुस्तकाच्या रजेच्या नोंदी 2000ची त्यांची नेमणूक आहे आणि त्या नेमणुकीमधल्या रजा फक्त त्यांनी 2002 पासून फक्त 13-12 सालापर्यंतच लिहिले, पुढच्या रजाच लिहिल्या नाही. म्हणजे रजा भरणं काम होतं की बाकीच्यांची सुद्धा सेवा पुस्तकं तशीच अपुरी आहेत. मग वारंवार सांगून सुद्धा काम करायचं नाही, उलट आरेरावीची भाषा करायची, उद्धट बोलायचं, कोर्टात जातो, दादागिरी इथं माझ्याशी करायची. मग आम्ही शाळेचं प्रशासन एक आपलं डोंगराळ दुर्गम भागामध्ये शाळा आहे ती चालावी कुठेतरी म्हणून कुठेतरी मागाची भूमिका घ्यायची, तर यांनी जास्तच आम्हाला त्याच्यामध्ये काय करायचं, अरेरावीची भाषा करून दादागिरी करून त्या ठिकाणी आपली कामं करायची नाही, कुठलंही काम वेळेत करायचं नाही. आणि मग वेळोवेळी काम अपुरं केल्यामुळं जर काय असं नोटीस दिली की अशा चुकीच्या पद्धतीनं तक्रारी करायच्या, अशा प्रकारचा हा खरा त्यांचा कामकाजाची पद्धत आहे. त्यांना घरी बसून पगार पाहिजे हेच याच्यातून दिसतंय की काम करायचं नाही आणि पगार तर मिळाला पाहिजे. आणि आरोप केले, थोडं दबाव आणला की आपोआप सर्व गोष्टी होत आहेत असं त्यांना वाटायला लागलेलं आहे.
ओके. मी संघदीप शिवाजी कदम, सह्याद्री माध्यमिक विद्यालय येथे शिपाई या पदावर काम करत असून आमच्याकडून महिन्याला जे 1000 रुपये कटिंग होत होतं ते आमच्या सर्वांच्या संमतीनं होत होतं कटिंग.
नमस्कार, मी संगीता राजाराम यादव, उपशिक्षिका म्हणून काम करत आहे. आमचं सर्व शिक्षकांचं हे 1,500 रुपये महिना कटिंग केलं जात होतं. ते शाळेच्या विविध उपक्रमासाठी आमच्या सर्वांच्या संमतीनं ते कटिंग केलं जात होतं.
यासाठी कुठं पत्रव्यवहार वगैरे कागदपत्रे तुमचं काय झालं होतं का?
नाही, त्यासाठी कुठं सर्वांच्या संमतीने.
संमतीनं?